जालक मंगा यानी-यानी पाल उचारे इस सरया पक्षण से काम दे दियो ये क्यों उचारे सरकार लोगों दे आंचे को तो वाले तोड़ नहीं ये सरकार देवेंद्र तो जिंदा नहीं किस चलती भाई किरिंग हो गया बटेटा है चालू है अब

ते युद्ध युद्धभूमीमध्ये हरण्याच्या चित्रामध्ये असताना समोरच्याशी तळा करून किल्ले करण्याचा सुद्धा तरी डोक्यामध्ये विचार आला होता तर तुम्हाला ज्या दिवशी वाटले विद्यार्थी मित्रांनो त्या दिवशी मनामध्ये हाच विचार ठेवा की मी लढेल मी संघर्ष करेल आणि पुढे जाईल आणि आमदार झालोय हे असेच नाही झालंय ठीक आहे आमच्या जातीला सगळे लोक शिळे देतात दुष्काळ पडला तरी शिळे नाही पडला तरी शिळे तो आमचा धंदा आहे

मध्ये ज्या शेर लोकांनी एवढा आपल्याला तो वैभव उभा केलाय त्याच्यापासून कुणी कलेक्टर व्हावा कोणी फोजदार व्हावा कोणी डॉक्टर व्हावा कोणी वकील व्हावा याची तर फॅक्टरी मागच्या काळापासून सुरू आहे पण पुढे चालू राहावी अशी शा। अपेक्षा आहे नाही जमलं आमच्या धंद्यात